तर आज आपल्याकडे आलेली आहे आपली छोटीशी सबस्क्रायबर owi.
हाय owi, <laughs> mehandi काढायला आलीस? ओके, चला आपण काढूया mehandi.
तर लहान मुलं किती निरागस असतात नाही का? तर ही आहे owi आणि ही आपली सबस्क्रायबर आहे आणि आपले व्हिडिओ खूप आवडीने पाहत असते. तर सगळीकडे गणपतीची धामधूम चालू असताना इथे मी तिला बोलवले आहे mehandi काढण्यासाठी, कारण तिच्या घरीसुद्धा गणपतीचे आगमन झालेले आहे आणि गणपतीच्या स्वागतासाठी mehandi तर होणारच. तर इथे या छोटीशा परीला mehandi तर आवडतेच, त्याचप्रमाणे मलासुद्धा mehandi काढायला खूप आवडते. पण मेहंदीचा कोन खूप दिवसांनी हातात घेतल्यानंतर कशी गडबड होते पहा, जशी माझी झाली. तर इथे खूप दिवसांनी मेहंदीचा कोन हातात घेतल्यामुळे mehandi काढायला जमतच नव्हते. तर इथे मी तरीसुद्धा व्यवस्थित mehandi काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर mehandi काढण्याचा एक्सपिरियन्स तसा माझा काही नवीन नाही, कारण 2 वर्ष पार्लर चालवल्यानंतर तिथेसुद्धा आम्ही मध्ये मध्ये mehandi काढत होतो. पण जवळजवळ 3 ते 4 वर्षाचा आता गॅप पडल्यामुळे mehandi काढायला थोडीशी अडचण होत आहे. ही जी owi आहे ना, हिची मम्मी आणि मी दोघींनी मिळून पार्टनरशिपमध्ये जवळजवळ 1 ते 2 वर्ष पार्लर चालवलेले होते. त्यानंतर काही अडचणी आल्यामुळे आम्ही ते पार्लर बंद केले आणि त्यानंतर घरूनच आम्ही हळूहळू थोडे थोडे काम करायला सुरुवात केली, कारण मुलांची जबाबदारी सांभाळणं आणि काम करणं दोन्ही हँडल करणं खूपच कठीण जात होतं. त्यामुळे आम्ही हे पार्लर बंद केलं. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता mehandi हळूहळू कंप्लीट होत आहे. पुढची mehandi काढून झाल्यानंतर मी पाठीमागेसुद्धा थोडीशी mehandi काढून घेतली. तर पाठी मी एकदम छोटीशीच mehandi काढलेली आहे, कारण mehandi काढता काढता खूपच उशीर झाला होता आणि ओवीलासुद्धा झोप आलेली होती. तर पूर्ण mehandi तुम्हाला बघायची आहे आणि मला कमेंट करूनसुद्धा सांगायचे आहे की आजची mehandi तुम्हाला कशी वाटली. तर इथे पहा, mehandi तर कंप्लीट झालेली आहे. पटापट mehandi उरकून घेतल्यानंतर मी पुढच्या बोटांनासुद्धा अशा प्रकारे डार्क कलर केलेला आहे. त्याचबरोबर मी तिला थोडीशी नेलपॉलिशसुद्धा लावून दिलेली आहे. ही छोटीशी परी तर खूपच खुश झाली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.